तर दोन दिवसापूर्वी राज्यात पालकमंत्री पदांचं वाटप करण्यात आलं यामध्ये राधानगरी मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आलेले आणि सध्या आरोग्य मंत्री असलेले प्रकाश आबेडकर यांना कोल्हापूरचे पालकमंत्रीपद देण्यात आले गेल्या टर्मला कोल्हापूरचे पालकमंत्री असलेले आणि सध्या वैद्यकीय शिक्षण मंत्री असलेल्या हसन मुश्रीफ यांना मात्र वाशिमचे पालकमंत्री पद दिल्यानंतर आज पहिल्यांदाच मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय पाहुयात काय म्हणतायत हसन मुश्रीफ ज्येष्ठत्वानुसार खर तर पालकमंत्री पद आपल्याला मिळालं पाहिजे नाही आहे पालकमंत्र्यांचं वाटप झालेलं आहे आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमचे नेते अजितदादा पवार आणि आमचे नेते प्रतुभाई पटेल यांच्याकडे व्यक्त केलेले आहे आणि आमच्याकडे काय आहे की श्रद्धाने सह आणि नेत्यावर निष्ठा आहे पण आपण ज्या पद्धतीचे काम करतो किंवा ज्या पद्धतीने मंत्री वाशिम कोपऱ्यातला जिल्हा कुठला करायचा प्रयत्न दिसतो काय तुमचाच असं आहे बरेच जर जिल्ह्यात बघितले तर अजित पवार गटाचे जे काही मंत्री आहेत त्यांना थोडस बाजून याबद्दलच्या सगळ्या भावना आम्ही काही मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात माझ्या सरकार अजित पवार यांच्याकडे त्या दिवशी व्यक्त केलेले आहेत तुम्ही जे बोलताय भावना व्यक्त केलेल्या त्याच्यावर नाराज आहात का असं म्हणता येईल का आमच्यात काय भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि जी सबुरी ठेवायची असते शिर्डीला असं युतीचं सरकार असतो त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात त्या संयमानं घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागतात पण महायुतीच्या पालपण वाद थोडा तुमचा रायगड असेल आणि पुन्हा याला स्थगिती सुद्धा नाशिकला रायगड स्थगिती दिले तर मी वर्तमानपत्रामध्ये वाचलेलं आहे नेमक्या वरिष्ठांच्याकडे काय नेमक्या भावना असतात व्यक्त केल्या तुम्हाला आज सांगणार मध्ये पालकमंत्री सगळं आलेलं आहे असं म्हणायचं का कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हो आता पुन्हा एकदा आपल्या गावे आले सगळ्या कलहामुळेच ते पुन्हा एकदा सांगितलं आता आम्ही दोन दिवस होतो नाशिक मुक्कामी साईबाबांच्या चरणावर त्यामुळे आता आम्ही आलोय आता सकाळी त्यामुळे काय झालेल्या घटना काही मला आम्हाला माहिती नाही आम्ही आजच वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि ते सातत्यानं दरे गावी येतात आपल्या शेती करायला येतात तुम्ही बैठक अनेक वेळा तुम्ही प्रसारमाध्यमांनी दाखवलेला आहे ते नातवाला घेऊन शेती करतायत त्याला शेतीचा आनंद आहे ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री दावसला गेल्यामुळं आता कदाचित मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही म्हणून चार दिवस शेती बघायला गेले असतील अनेक ठिकाणी सहपालकमंत्री नेमले गेले आहेत त्याचं मागचं कारण करताना कोल्हापूर साठी सहपालमंत्री भाजपच्या भाजपच्या आहेत कुठेतरी भाजप आणि शिवसेनेमध्येच आता पद्धत सहपालमंत्री पद्धत नवीन झालेली आहे खरं आहे

शंभरात जे साईन ना त्या ठिकाणी देण्यात आले म्हणजे एकूणच नाराजी ह्या सगळ्या प्रकरणावरून वाढते तत्व काय लावलेलं ला आहे हे तिघ्या नेते मंडळी ठरलं असेल आणि ते म्हणतात की की साताऱ्यामध्ये कमी संख्या असून सुद्धा नेमलेला आहे आता मला मुंबईला गेल्यानंतर मी समजून घेईन की बाबा नक्की काय झालेलं आहे अब्दुल सत्तारांच्या सिल्लोडमध्ये अडीच हजार रोहिंगे सध्या सापडले किरीट सोमया त्यांच्यावर आरोप करतात कसं नाही आता पंधरा वीस वर्षापासून बांगलादेशी आपल्या देशात स्कुरी अंकारून आलेले आहेत असे अनेक वेळा चर्चा झालेली आहेत त्यांना बाहेर काढणं त्यांना शोधणं हे सगळं मोहिमे चालू आहेत आता नक्की शिलोटमध्ये काय झालंय हे काय मला मी काय माहिती घेतलेली नाही आता तसं काय असेल तर आपल्या देशाचं काय तर धोरण ठरलं असेल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये नवीन उदय होणार आहे असे स्टेटमेंट सकाळपासून एकनाथ शिंदे त्याचं नेतृत्व उदय सामंत यांच्याकडे एकनाथ शिंदे यांना डावण्याचा प्रयत्न आता सुरू झालेला आहे त्यांच्यासोबत वीस ते पंचवीस आमदार देखील असल्याचं दावा त्यांनी ही मला बातमी नाही तस शक्य आहे खर मला नाही वाटत एकनाथ शिंदे यांच्या घेतले आहेत आणि तसं होईल असं नाही मला वाटत खर तर पालकमंत्री पदाची वाटत झाली ते माघारी घेतलं जात पण रायगडच्या मुद्द्यावरून जे काही निर्माण झालं त्याच्यामध्ये माघारी घेतलं तत्कऱ्यांचं सुद्धा डिमोशन करण्याचा प्रयत्न झालंय असं म्हणता येईल का कारण आपण पाहतो की नेत्यांना कोल्हापूरचं पालकांचे पण दावलं वाशिम दिलं त्या ठिकाणी तक्रारींना थांबवलं आता विचार नेमकं काय सुरलं एकतरी खूप उशीर झाला आणि त्याच्यात परत हा गोंधळ आता नेमकं तत्व काय जर ठरलं असेल तर त्या तत्वाबरोबर काम म्हणजे व्हायला पाहिजे होत तत्व कुठं बिघडलं की अशा घटना होतात आता ते तत्व काय ठरलं होतं तिघा नेत्यांची काय चर्चा आम्हाला काय सांगितलेलं आहे आम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही परंतु ज्या घटना घडत आहेत त्यांचे ते बरोबर नाही व्यक्तिशः तुम्ही समाधानी आहात का तुमच्याच बाबतीत माझ्या दादा अजितदादा पवारांच्याकडे व्यक्त केलेले आहे आणि आम्ही दादा पवारांचा जो आज शिवसेना राष्ट्रवादी पक्ष आहे तो विश्वास ठेवणार आहे पहाटेचा जो शपथविधी होता पहाटेचा जो शपथविधी होता त्याला जाऊ नये अजितदादानी असं भाषण केलं त्यावेळेस उपस्थित होतो पहिल्यांदाच मी त्यांचं ऐकलं की त्यांनी अजितदादा त्यावेळेला होत असं ते म्हणाले यापूर्वी काही ते मला कधी बोलले नव्हते तर मुंबईला गेल्यानंतर मी चर्चा करेन काय झालं पण हा जो काही पालकमंत्री पदावर सोडून आहे त्यावरून विरोधकांना मिळते संजय राऊत म्हणतात आता महायुतीमध्ये फोन करायचं तेवढं बाकी ते काय संजय राऊतांचं ते काय खरं नाही ठीक आहे ज्या वेळेस तीन पक्ष एकत्र येतात युती सरकार असतं किंवा आपण पहिल्याशून गवर्नमेंट करतो त्यामध्ये मतमतदान असू शकतात मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावस म्हणून आल्यानंतर त्याचा प्रश्न मिटेल आणि मला वाटतं व्यवस्थितपणाने काम पालकमंत्रीपदा होईल आपण म्हणाला श्रद्धा तर बोलू आहे काय ज्या हे मोनाला आज मी काय सांगू शकत नाही आता एकंदमिनीत हे जे आता विषय आलेले आहेत ज्या ज्या विषयावर आता तुम्ही भाष्य केलं त्याच्या चर्चा होईल फडणवीरसाहेब याच्यावर पंकज वंडे ठेवणं इच्छुक आहेत मी संग्रहा पण आजाने स्वतःला ठेवलेलं आहे सकाळपासून दोन तीन प्रतिक्रिया त्यांच्या झाल्या की भीड करायलाच आवडलं असते की मी पालक झाली असते आता हे बघा वीस वर्ष मी मंत्री आहे एकोणीस वर्ष आता एक सवला यामध्ये मी आहे चौदाच महिने पालकमंत्री या जिल्ह्याचा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे <laughs> मला मिळाली <आगी> सहा वर्ष मी <laughs> <था। laughs> लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी शिर्डीतल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे तुमच्यावर टाकण्यात आलेली आहे कोल्हापूर इचलकरजी जिल्हा परिषद हे आता साजिकच आहे ना हा पक्षाचा जो मंत्री असतो त्यांना जबाबदारी होत त्यांनी त्या निमित्त होत चाललेली आहे जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी स्वबळावर तुम्ही लढवू शकता का अशा पद्धतीची तयारी तुमची आहे नाही बघा आता आम्ही तिन्ही पक्ष बसू शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष सगळी नेते मंडळी बसू जिल्ह्यात ते आणि जिथे जिथं एकत्र जाण्याची आवश्यकता आहे किंवा एकत्र आमची ताकद आहे तिथं एकत्र लढू समजा एकेका प्रभागामध्ये तीन चार इच्छुक आहेत आमच्या आमच्या आणि आमच्या मंत्री विभाग निमुळं जर एखादा पराभव होणार असेल आमचा दोन्ही पक्षांचा तर तिथं आम्ही कॉम्प्रोमाइज करू ते मैत्रीपूर्ण गळती करू परंतु कोल्हापूर महानगरपालिका इच्छल दे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद हे समन्वयाचा लढण्याचा आम्ही प्रयत्न करू काय पृथ्वीराज चव्हाण पराभूत अतुल गोसांच्या आमदारकी लक्ष्य केलं नाही त्याच वेळेस त्यांचं ठरलं होतं की यू एम बद्दल मोहीमही केली होती आणि मध्ये ते शांत झाले होते आता पुन्हा ते कोठ दिली कोर्ट निर्णय दिल काय असेल पण मला वाटतं त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की यू मध्ये काय दोष नाही जनतेनंच एकतर्फी महायुत्तेला पाठिंबा दिलेला आहे संधी दिलेली आहे आता त्याच्या लक्षात आलेलं आहे बदलापूर अत्याचार प्रथम कोर्टाचं एक आव्हान आहे की पोलिसांनी अनावश्यक बळ त्यामध्ये वापरलं आणि पाच पोलिसांना दोषी ठरवलेलं आहे एकूण कसं वाहतं त्यामध्ये बघा आता एक ग्रह घात आहे आता त्याची yes. योग्य ती दखल ती घेते श्रद्धा आणि समोर